शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नका, अशी मागणी ओबीसी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष संजय मते यांनी केली आहे. भंडारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सामाजिक आणि घरगुती गणपतीची स्थापना करण्यात आली आहे, तर वेगवेगळ्या प्रकारचे थीम तयार करण्यात आले. अशाच प्रकारे भंडारा शहरातील राणी लक्ष्मीबाई वार्ड येथे ओबीसी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष संजय मते यांनी गणपती बाप्पांची स्थापना केली असून OBC, SC, ST शिष्यवृत्तीच्या रकमेत 15 वर्षांपासून वाढ झाली नाही, ती वाढ करावी, मुलींचे मोफत शिक्षणासाठी कायदा अंमलात आणावा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नका, अशा वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पांसमोर फलक लावून राज्य सरकार आणि देवाभाऊला सद्बुद्धी येऊ दे रे बाप्पा असे साकडे घातले आहे.
गणपती बाप्पांना आम्ही रोज प्रार्थना करत आहोत की सरकारला सद्बुद्धी देव. OBC, SC, ST विद्यार्थ्यांची 15 वर्षापासून शिष्यवृत्ती वाढ झाली नाही, ती वाढ करण्यात यावी. ओबीसीची जातन्याय जनगणना करण्यात यावी. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात यावे आणि मुलींचे जे वसतिगृह सरकारने स्थापन करण्यात आली, त्या मुलींच्या वसतिगृहामध्ये सुरक्षा पुरवावी. इतर मागणी आम्ही गणपती बाप्पांना रोज विनंती करतो आणि या राजकारणी लोकांना सद्बुद्धी देवो अशी गणपती बाप्पासमोर आम्ही रोज प्रार्थना करतो. आमची प्रार्थना गणपती बाप्पा स्वीकारत आहे आणि सरकारला सद्बुद्धी देवो ही गणपती बाप्पाला आम्हाला विनंती.